नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बाहेर जशी मलाई कुल्फी मिळते तसंच रोल कट केलेला बा बाहेर जसा मलाई आईस्क्रीम मिळतो तो आईस्क्रीम आज आपण घरी बनवणार आहोत. तसंच हा बनवायला अगदी सोपा आहे आणि हे आईस्क्रीम बनवताना दुधामध्ये अगदी तीनच पदार्थ वापरून हा बनवलेला आहे. तर जसं बाहेर मिळतो, जशी बाहेरची चव लागते तसेच ह्या आईस्क्रीमची चव लागते. तुम्ही हा आईस्क्रीम नक्की एकदा ट्राय करा, खूप छान लागतो. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया बनवायला. तर हा मलाई आईस्क्रीम किंवा मलाई कुल्फी बनवण्यासाठी इथे एक लिटर दूध घेतलं आहे. आता इथे हे दूध फुल क्रीमचं घ्यायचं आहे, गाईचं दूध नाही घ्यायचं आहे. आता हे दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर साधारणतः पाच मिनटं तरी हे दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. यावर जी काही साय येणार ती साय याच्यामध्ये मिक्स करत राहायची आहे आणि सारखं चमच्याने हे मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून हे दूध खालती लागणार नाही. तर हे इथे तुम्ही बघू शकता पाच मिनटं झालेले आहे आणि थोडंसं दुधाला हा असा घट्टसरपणा आलेला आहे. जेव्हा पाच मिनटं होतील तेव्हा झाल्यावर याच्यामध्ये साखर घालायची आहे. तर पहिला पदार्थ म्हणजे साखर यामध्ये घालायची आहे. साखर यामध्ये अगदी पाव कपच घातलेली आहे आणि पुन्हा एकदा हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत साखर ही मिक्स होत नाही तोपर्यंत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर साधारणतः दोन मिनटं लागतात. दोन मिनटं हे चांगलं दूध उकळून घ्यायचं आहे पुन्हा, म्हणजे जेणेकरून ही साखर चांगली मेल्ट होणार. तर आता इथे दोन मिनटं झालेले आहे. नंतर आता इथे एक वाटी घ्यायची आहे आणि ह्या वाटीमध्ये अशा प्रकारे दोन चमचे मी गरम दूध घेत आहे. आता ह्या दुधामध्ये दुसरा पदार्थ म्हणजे दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. तर हे कॉर्नफ्लॉवर यामध्ये दुधात टाकायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण डायरेक्ट जर दुधामध्ये जर टाकलं तर त्याच्या गाठी होऊ शकतात. म्हणून असं अशा प्रकारे एका वाटीमध्ये गरम दूध घेऊन त्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं कॉर्नफ्लॉवर आणि मिक्स करून झाल्यावर नंतर ह्या दुधामध्ये घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर साधारणतः एखादी मिनटं झाल्यावर त्यामध्ये अर्धा कप दूध पावडर, मिल्क पावडर टाकायची आहे. तर आता ह्या मिल्क पावडरलासुद्धा गोडसरपणा असतो, म्हणून साखर यामध्ये अगदी पाव कप घातलेली आहे. तर ही मिल्क पावडरसुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची आहे, त्याच्या गाठी राहिल्या नाही पाहिजे. नंतर यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पावडर घालायची आहे. तसंच थोडंसं दूध मी इथे वाटीत काढलं होतं आणि त्यामध्ये केसरच्या काड्या घातल्या होत्या, तर केसर भिजत घातलेलं हे दूध याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारणतः पुन्हा एकदा पाच मिनटं तरी हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी घट्ट झालं आहे आणि नंतर थंड करायचं आहे. थंड केल्यावर हे अशा प्रकारे एकदम असं घट्टसर असं तयार होणार आहे, तुम्ही बघू शकतात. नंतर आता इथे एक गोल असा डबा घेतलेला आहे असा, आणि ह्या डब्यामध्ये मी हे मिश्रण भरणार आहे, कारण मला इथे रोलसारखं कट रोल जसे कट होतात तसे कट करायचं आहे, म्हणून मी अशा छोट्याशा डब्यामध्ये भरून घेतलेलं आहे. तसंच याचा कुल्फी पण तुम्ही बनवू शकता. तर इथे माझ्याकडे कुल्फीचे असे मोल्ड आहे, त्या मोल्डमध्ये मी भरून घेते आणि कुल्फ्या पण मी इथे ठेवून घेणार आहे. तर त्यावर झाकण लावून साधारणतः फ्रीजमध्ये सहा ते ता सात तास ठेवायचं आहे. तर इथे सात तास झालेले आहे. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हा असा आईस्क्रीम इथे ह्या डब्यामध्ये तयार झालेला दिसतो आहे. आता अलगद असं हाताला हाताने ह्या डब्याला असं हलवायचं आहे आणि मग नंतर हा आईस्क्रीम ह्या डब्यातला काढून घ्यायचा आहे. अगदी सहजतेने निघतो हा आईस्क्रीम. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हा असा आईस्क्रीम याच्यातून निघालेला आहे. तर आता एका सुरीच्या साहाय्याने मी अशा प्रकारे रोल कट करून घेत आहे. तर तुम्ही जसं पाहिजे तसं तुम्ही आईस्क्रीम कट करू शकता. तर मी इथे ह्या डब्यामध्ये असं ठेवलं होतं, कारण मला असं रोलमध्ये पाहिजे होता म्हणून मी अशा प्रकारे ठेवला होता आणि अशा प्रकारे कट करून ठेवला. तुम्ही कुल्फीमध्ये पण मोल्ड टाकून कुल्फीच्या मोल्डमध्ये पण टाकून तुम्ही कुल्फी बनवू शकतात. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हा असा आईस्क्रीम तयार झालेला आहे. त्यावर मस्तपैकी इथे पिस्त्याचे काप टाकलेले आहेत. तर तुम्ही हा मलाई आईस्क्रीम किंवा मलाई कुल्फी नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.